श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर हे पहा, आपण तुळशीजवळ ज्या पाच वस्तू ज्या आहेत त्या आपण ठेवायच्या नाही. त्या पाच वस्तू कोणत्या आहे? तर त्या पाच वस्तूंनी आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता घर सोडून जाते व आपल्या घरामध्ये दारिद्र्य येते व गरिबी येते. त्या कोणत्या पाच वस्तू आहे त्या आपण जाणून घेऊया. तर गणपतीची मूर्ती किंवा गणपतीचा फोटो जो आहे तो आपण तुळशीजवळ ठेवायचा नाही. दुसरं असं तर शिवलिंग जे आहे ते आपण तुळशीमध्ये ठेवायचे नाही. प्रत्येकाला अशी वाटते की शिवलिंग तुळशीत ठेवल्याने आपल्याला फायदा मिळेल, परंतु तुळशीमध्ये आपण जे शिवलिंग ठेवतो ते शिवलिंग नसून ते शालिग्राम असतो. तर शालिग्राम आणि शिवलिंग, शालिग्राम हे विष्णूचे स्वरूप आहे, तर शिवलिंग जे आहे ते शिवशंभूचे स्वरूप आहे. तर आपण जर तुळशीमध्ये जर शिवलिंग ठेवले तर आपल्याला लक्ष्मी माताचा आशीर्वाद लाभत नाही. दुसरं असं की आपण आपल्या घरामध्ये जे आपण तुळशी दरवाजावर आपण गणपतीचा फोटो लावतो किंवा मूर्ती ठेवतो, त्याच्याजवळच आपण जर तुळस लावली तर ते आपल्याला तुळशी गणपती बाप्पांनी तुळशी मातेला श्राप दिलेला आहे. ते पाच फुटाच्या अंतरावर तुळस कधी पण ठेवायची आहे. आणि तिसरं असं की आपण ओले कपडे जे आहे ते आपण तुळशीजवळ कधीही वाळत घालायचे नाही, त्याच्यामुळे आपल्याला तुळशी मातेचा आशीर्वाद लाभत नाही. पण सुकलेले कपडे आहे आपण त्या ठिकाणी दोरी बांधतो, तर त्या तिथं आपण ते त्याची सावली पडते तुळशीवर कपड्यांची, ती सुद्धा सावली पडून देऊ नये. का तर आपल्या तुळशी माता ही सकारात्मकता ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आल्यामुळे घरातलं वातावरण सुद्धा आपलं पवित्र होतं. तुळशी मातेचे फार फायदे आहेत. तर आपण जे याप्रमाणे जर आपण तुळस अशी घरामध्ये ठेवली आणि दुसरं असं की आपल्या दारासमोर तुळस असते, तर तुळस ठेवल्यानंतर आपण त्या ठिकाणी आपल्या दारासमोर आपण कचरा गोळा करतो, तर तो कचरा तुळशीपासून एकदम लांब ठेवायचा असतो. तो कधीही तुळशीजवळ आपण गोळा करायचा नाही. त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये दारिद्र्यता येते. व ज्या दिवशी एकादशी असेल त्या दिवशी तुळशी मातेला आपण पाणी अर्पण करायचं नाही. तर का नाही अर्पण करायचं? त्या दिवशी आपण तुळशीला पाणी का नाही घालायचं? रविवारी सुद्धा नाही घालायचं. तर त्या दिवशी तुळशी माता ही भगवान विष्णूंची आराधना करत असते, त्याच्यामुळे तिच्या आराधनेमध्ये आपल्याला खंड पडतो. त्याच्यामुळे आपण एकादशीच्या दिवशी सुद्धा तुळशीला पाणी अर्पण घालायचं नाही. आणि ज्या वस्तू ज्या आहे तुम्हाला सांगितलेल्या, या आपण चुकूनही तुळशीजवळ आपण ठेवायच्या नाही. त्या ठेवल्यानंतर आपल्याला आशीर्वादाच्या ऐवजी आपल्याला घरामध्ये आपल्याला वेगळाच असा अनुभव येतो, त्याच्यामुळे गरिबी येते, दारिद्र्यता येतं. त्याच्यामुळे आपण तुळशीजवळ किंवा तुळशीमध्ये अशा या वस्तू कधीही ठेवायच्या नाही. आणि आपण ज्यावेळेस देवांना स्नान घालतो आणि देवाला स्नान घातल्याने आपण जे पाणी उरतं ते देवाला स्नान घातले आपण कुणी कोणाला माहिती नसतं, ते चुकून झाल्यानंतर माफ असतं. परंतु आपल्याला माहिती आहे की तुळशीमध्ये जर आपण पाणी घातलं तर आपल्याला पितृदोष लागतो. त्याच्यामुळं आपण कधीही तुळशी मातेला देवाला स्नान घातलेलं पाणी कधी घालायचं, कारण ती फार पवित्र असते. त्याच्यामुळे या चुका आपण कधीही करायच्या नाही. या चुकापासून आपण कधी पण दूर राहायचं. आणि तुळशीला आपण कधी पण फेऱ्या 11 ह्या घालायच्या असतात. तुळशीला 11 फेऱ्या घालायच्या. आणि आपण आपल्याला जर आशीर्वाद अजून लावायचा असेल तर आपण गुरुवारच्या दिवशी तुळशी मातेला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. कच्चं दूध अर्पण करून एक कलावा घ्यायचा आहे आणि तो हळदीमध्ये आपल्याला गुरुवारच्या दिवशी आपल्याला अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये येणार आहे. तर तुळशीचा कलावा तो आपण हळदीमध्ये रंगवायचा आहे आणि तुळशी मातेला 3 गाठणी बांधायच्या. आणि त्या 3 गाठणी बांधताना कोणता मंत्र म्हणायचा आहे? ओम नमो भगवते वासुदेवाय. तुम्ही जी ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर पहा तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वाससुद्धा राहील व लक्ष्मी मातेचं वृंदावन जे आपण ठेवलेलं आहे ते सुद्धा एकदम प्रफुल्लित होईल आणि आपल्याला याचे फायदे जरूर मिळेल. तुम्ही याप्रमाणे या गोष्टी करू शकता. तर चला तर आता या गोष्टी तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा. जय श्री कृष्ण.